हे पूजा, हे घे टोमॅटो आणलो बघ.
हा. एवढं कशाला ओरडायला? डोळे नव्हते तुम्हाला? आणतानाच बघून आणायचं ना.
काय फायदा, तुला आपण बघूनच आणलेलो की.
भांडण करायचं मूड नाही हा माझं, जावा गप. अहो ऐकला काय? या जेवण करूया.
हा आलो आलो ग. अरे बापरे. अगं पूजा, आई जेवण केली की नाही?
तुमच्या आईला काय उपाशी ठेवतात? मस्त दोन चपात्या आणि भात खाऊन गेले. आता कुठं गेले अशाल फिरायला?
अगं पूजा, एवढं का रागवायलीस ग? आणि तुला माहित आहे ना, आई जेवण केल्याशिवाय मी कधी जेवण करत नाही ते, म्हणून तुला रोज विचारतो ग. आणि तसं पण तू भाग्यवान आहेस, तुला सासूच्या रूपामध्ये आई भेटली आहे, कळलं काय?
असं काय? मग सांगतो ते ऐका. दालचीन मध्ये कसं दाल राहत नाही आणि कोलगेट मध्ये कसं गेट राहत नाही, तसं सासवेमध्ये आई राहत नाही.
अच्छा असं म्हणतेस पूजा, मग तू पण ऐक आज. जसं दिल्ली रेसमध्ये दिल्ली नसते आणि स्ट्रॉबेरीमध्ये जशी स्ट्रॉ नसते, तसंच सुन्नेमध्ये मुलगी कधी नसते.
गप जेवण करा.
मम्मी, फणस कधी कापूया?
अरे बाळा, फणस अजून पिकला नाही. तो पिकतोय की नाही घरभर वास येते तेव्हा कापूया. हा हा. अहो फणस पिकला की नाही वास येते तेव्हा सांगा, कापूया.
का ग, तुझ्या नाकाला वास येत नाही आहे काय? आणि काय कौतुक करायचं काय फणसाचं? गेले चार दिवस बघालोय नुसतं फणस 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 म्हणालीस. परवा मी पंधराशे रुपये डझन आंबे आणलेलो, त्याचा जरा सुद्धा कौतुक केली नाहीस तू. आणि हा फणस गावाकडे आणलीस तू, शंभर रुपयाचा फणस नसेल हा, ह्याचं कौतुक का संपेना तुझं? असं काय आहे काय फणसामध्ये जेवढं कौतुक करायलीस तू या फणसाचं?
अहो कौतुक करावं तेवढं कमीच आहे हो, कारण हा फणस माझ्या माहेरून आणला आहे. आणि तुम्ही आंब्यांचं सांगताय, पाच हजार रुपये डझन जरी आणला असता की नाही त्याची तुलना ह्या फणसाशी करता येत नाही, कारण ह्या फणसात आईची माया मुरली आहे. अहो आला तुम्ही? आणि डॉक्टर काय म्हटले तिथं?
ते डॉक्टर का ते म्हणण्यात ग, हॉस्पिटल नवरा आता घरी आला, आपल्याला पाणी पिणी विचार की. आणि काय ग तुझं, तिथं मी डॉक्टर सोबत बोलायलोय आणि तुझं दहा वेळा नुसतं मिस कॉल मिस कॉल. तुझा फोन उचलू का मी डॉक्टरशी बोलू सांग बघूया? तिथं तुझ्या आई बाबा दोघे बसलेत, त्यांना काय एक समजेना. सगळं हागलं मतल्या गोष्टी मी करायला पाहिजे तिथं. आणि ते डॉक्टर बारा नंबरला जा, बावीस नंबरला जा, तेहतीस नंबरला जा, तिथं फॉर्म भरून या. अगं काय काय करू मी सांग बघूया तूच. त्यात म्हणजे तुझा किरकिर आणि त्याच्यामध्ये. खरंच बाबा असं वाटलं नाही माणसाला कधी पण कुठल्या पण दवाखान्याला लागू नये बाबा बाई. बस झालं मला तर आज.
माफ करा मला, पाणी आधी देतो.
हा?
हे घ्या पाणी.
हा, सांगा आता काय म्हटले डॉक्टरनी? दादाची तब्येत कशी आहे?
काय सांगू तुला आता पूजा, दादाची तब्येत बरी पण आहे म्हणायची आणि वाईट पण आहे म्हणायची, अशी वेळ आहे बघ. एक तर त्याला ब्लड ग्रुप सापडेना, त्याचं ए पॉझिटिव्ह आहे, ब्लड बँक मध्ये पण त्याचं रक्त सापडेना ग. काय करायचं समजेना मला पण आता.
अहो, जरा तर तुम्हाला डोका आहे की नाही? तुमचंच रक्त ए पॉझिटिव्ह आहे की तुम्हाला द्यायला येत नाही रक्त?
अगं बायको, तू पण काय बोलतेस ग? तुझ्या दादाला रक्त दिलो असतो ग मी, पण कसं आहे ते माहित आहे का, ऑलरेडी तू माझ्या शरीरातलं रक्त की नाही रोज रोज पिऊन पिऊन संपवलीस, मग तुझ्या दादाला तर कुठलं रक्त देऊ ग मी?
तुमच्या तर नून. हा, काय करायलीस ग? होय, आणि काय चाललंय? हा हा हा, भाजी करायलीस? कोणती भाजी? हा हा हा, होय. आमच्या घरी आमच्या घरी तर नुसतं पनीरच ग बाई. ह्यांनी तर खातच नाहीत भाजी कुठली, आणि मुली पण त्याच झालेत, नुसतं पनीरची भाजी, पनीर पालक, पनीरची भाजी, पनीर भुर्जी, हेच सगळं. आणि आता पण तेच करायलो बघ, पनीर कापत बसलोय.
अगं पूजा, व्हिडिओ कॉलवर बोलायला होय ही. मला म्हणे पंखा रिपेअर करायला येत नाही म्हणे. कसं पंखा रिपेअर केलं माझं मी, मला डोकं नाही वय. दाखवतो होता तुला पंख्याची थंडगार हवा मारतो होता, समजते मग मी किती हुशार आहे ते.
होय.
थंडगार पंख्याची हवा घे बायको.
आज तर मटर पनीरची भाजी करणार आहे ग.
अगं पूजा, जरा डोक्याला चांगलं तेल मालिश कर बाई.
हा
ते उन्हात काम करू करून की नाही डोकं फन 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 व्हायला माझं.
हा हा हा. हो होय, तेच कुर्ला हो.
चांगलं मालिश कर बाई जरा.
हा हा.
मम्मी, मामाच्या आईचा फोन आलाय.
अरे बाळा, फोन येलाय माझे तेलाचे हात येतले का? स्पीकर वाटा उचलणी.
हॅलो.
हॅलो.
हा.
हा, जेवण केलीस आई?
नाही अजून ते या.
हा, नाही बाजू नाही.
आणि आज तर गेला का नाही तो आता नवरा तुझा का मास?